नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण मेष या राशीचे सप्टेंबर 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपणास सांगू इच्छितो की हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून व लग्न राशीवरून पाहावे, परंतु मी आपणास कल्पना देऊ इच्छितो की प्रत्येकाची जन्मकुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे हे राशी भविष्य आपणास ढोबळमानाने लागू होईल. अर्थात एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये एखाद्या शुभस्थानातून ग्रह जात असताना तिथंच जर एखादा पापग्रह असेल, सूर्यग्रह शुभस्थानातून भ्रमण करत असेल, परंतु त्याच राशीमध्ये जर त्याचा पापग्रह एखादा असेल, शनी, राहू, केतू, मंगळ, तर त्या सूर्याची शुभफळे तितकीशी मिळत नाही. अर्थात हे झालं गोचरचं, परंतु जन्मकुंडलीमधील ग्रहदशा, आंतरदशा, त्याचे वैयक्तिक ग्रहयोग कसे आहेत यावर सुद्धा बऱ्याच प्रमाणात भविष्य अवलंबून असते. त्यामुळे या राशी भविष्य आपणास ढोबळमानाने फलिते जाणवतील. अर्थात लग्न राशी वेगळी असेल, चंद्र राशी वेगळी असेल, त्याचाही परिणाम थोडासा होत असल्यामुळे हे राशी भविष्य आपणास 100% लागू होणार नाही. अर्थात 40-50% हे राशी भविष्य आपणास लागू होईल. आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया मेष या राशीला सप्टेंबर 2025 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले जाणवतील. या महिन्यामध्ये ग्रहांचा राजा सूर्यग्रह मेष राशीच्या व्यक्तींच्या दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे पंचम स्थानातील सूर्याचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना मध्यम प्रमाणात शुभ फले देणारे आहे. अर्थात पंचमेश पंचमातून सूर्य भ्रमण करत असता त्याच पंचम स्थानामध्ये केतू असल्यामुळे तितकीशी शुभ फले मेष राशीच्या व्यक्तींना मिळत नाहीत. सध्या या पंचम स्थानातील दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंतची सूर्याची फले मेष राशीच्या व्यक्तींना भाग्याच्या दृष्टीने शुभफले देतील. अर्थात संघर्षाने भाग्योदय करणारा हा पहिला पंधरवडा सप्टेंबर महिन्याचा मेष राशीच्या व्यक्तींसाठी राहील. तसेच शिक्षण क्षेत्रात यश देणारा हा पहिला पंधरवडा मेष राशीच्या व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे मेष राशीच्या व्यक्तींना संततीच्या दृष्टीने सुद्धा शुभफले देणारा पहिला पंधरवडा मेष राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. व दिनांक 17 सप्टेंबर 2025 पासून हा सूर्यग्रह मेष राशीच्या व्यक्तींच्या षष्ठ स्थानातून सहाव्या स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हा सहाव्या स्थानातील सूर्यग्रह मेष राशीच्या व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारा राहणार आहे. अर्थात मेष राशीच्या व्यक्तींचा पराक्रम वाढवणारा हा सूर्यग्रह मेष राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा सूर्यग्रह मेष राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे हा सूर्यग्रह मेष राशीच्या व्यक्तींना पराक्रमाने यश निर्माण करणार राहणार आहे. शत्रूवर विजय मिळवून देणारा हा सूर्यग्रह मेष राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश निर्माण करणारा हा दिनांक 17 सप्टेंबर 2025 पासूनचा सूर्यग्रह मेष राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु थोड्या प्रमाणात हा सूर्यग्रह षष्ठ स्थानातील मेष राशीच्या व्यक्तींना आरोग्याच्या बाबतीत अशुभ परिणाम निर्माण करणार राहणार आहे. अर्थात षष्ठ स्थानातील सूर्यग्रह मेष राशी व्यक्तींचा उत्साह वाढवणार राहणार आहे. शत्रूवर हावी होणारा हा सूर्यग्रह मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे मेष राशीच्या व्यक्तींचा राशीस्वामी मंगळ ग्रह मेष राशीच्या व्यक्तींच्या दिनांक 13 सप्टेंबर 2025 पर्यंत मेष राशीच्या व्यक्तींच्या 6व्या स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे लग्नेश मंगळाचे षष्ठ स्थानातील भ्रमण सुद्धा मेष राशीच्या व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारे राहणार आहे. हे मंगळाचे षष्ठ स्थानातील भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने सुद्धा शुभफळे देणारे राहणार आहे. अर्थात नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण दिनांक 13 सप्टेंबर 2025 पर्यंतचे मेष राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारे राहणार आहे. नोकरीमध्ये प्रमोशनचे योग देणारे हे मंगळाचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु हे मंगळाचे भ्रमण सुद्धा मेष राशीच्या व्यक्तींना आरोग्याच्या बाबतीत थोड्याफार प्रमाणात अशुभ फले देणारे राहणार आहे. परंतु मेष राशीच्या व्यक्तींचा या महिन्यामध्ये आत्मविश्वास चांगला राहील. अर्थात मेष राशीच्या व्यक्तींना सध्या साडेसाती सुरू आहे. या साडेसातीचे झळा तितक्याच या महिन्यामध्ये मेष राशीच्या व्यक्तींना जाणवणार नाहीत. अर्थात 12व्या स्थानातील वक्री शनीचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना खर्च वाढवणारे राहणार आहे, कौटुंबिक खर्च वाढवणारे राहणार आहे. अर्थात हे 12व्या स्थानातील वक्री शनीचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना या महिन्यामध्ये अचानक खर्च वाढवणारे राहणार आहे. परंतु सूर्याचे मंगळाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे मेष राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभ सुद्धा या महिन्यामध्ये चांगले होणार आहेत. अर्थात तृतीय स्थानातील गुरुचे मार्गी भ्रमण सुद्धा मेष राशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारे राहणार आहे. तसेच मेष राशीच्या व्यक्तींना तृतीयेश बुधाचे व षष्ठेश बुधाचे भ्रमण दिनांक 15 सप्टेंबर 2025 पासून मेष राशीच्या व्यक्तींच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करणार आहे, सहाव्या स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे षष्ठेश षष्ठामधील बुधाचे भ्रमण सुद्धा मेष राशीच्या व्यक्तींमध्ये नवीन संधी निर्माण करणार आहे. हे षष्ठेश बुधाचे षष्ठ स्थानातील भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींना या दरम्यान नोकरीमध्ये प्रमोशनचे योग येणार आहेत. अर्थात या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये मेष राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये प्रमोशनचे योग येणार आहेत. तसेच मेष राशीच्या व्यक्तींना आपल्या आत्मविश्वासामध्ये वाढ करणारे हे बुधाचे भ्रमण सुद्धा मेष राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये मेष राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये प्रमोशनचे योग येणार आहेत. नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा महिना राहणार आहे. तसेच अधिकार योग मेष राशीच्या व्यक्तींसाठी येणार आहे. अर्थात हे षष्ठेश षष्ठामधील बुधाचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना अधिकार योग निर्माण करणारे राहणार आहे. ज्या ज्या मेष राशीच्या व्यक्ती स्पर्धा परीक्षेमध्ये तयारी करत आहेत त्या व्यक्तींना या महिन्याचा दुसरा पंधरवडा शुभफले देणारा राहणार आहे. तसेच या महिन्याचा मेष राशीच्या व्यक्तींना दुसरा पंधरवडा सरकारी नोकरीच्या दृष्टीने सुद्धा शुभफले देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे राहू ग्रह सुद्धा मेष राशीच्या व्यक्तींच्या अगोदरपासूनच लाभस्थानातून अर्थात कुंभ राशीतून भ्रमण करत आहे. अर्थात हे लाभस्थानातील राहूचे भ्रमण सुद्धा मेष राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये यश निर्माण करणारे राहणार आहे. कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश निर्माण करणारे राहणार आहे. अर्थात या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये मेष राशीच्या व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये सुद्धा प्रयत्न केल्यास चांगले यश येईल. त्यामुळे या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये मेष राशीच्या व्यक्तींनी प्रयत्न केल्यास नक्कीच मेष राशीच्या व्यक्तींना शत्रूवर विजय मिळेल. तसेच मेष राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा प्रमोशनचे योग येणार आहेत. अर्थात या संधीचा मेष राशीच्या व्यक्तींनी चांगला फायदा करून घ्यावा. त्याचप्रमाणे गुरुग्रहाचे भ्रमण सुद्धा मेष राशीच्या व्यक्तींच्या पराक्रमस्थानातून होत आहे. अर्थात हे मार्गी तृतीय स्थानातील गुरुचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना भाग्याच्या दृष्टीने शुभफले देणारे आहे. तसेच आर्थिक लाभ घडवून आणणारे सुद्धा हे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे हे गुरुचे भ्रमण, मार्गी गुरुचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये विवाह योगासाठी सुद्धा शुभफले देणारे राहणार आहे. अर्थात लग्नेश मंगळाचे दिनांक 13 सप्टेंबर 2025 पासून सप्तम स्थानातील भ्रमण सुद्धा मेष राशीच्या व्यक्तींना विवाह योगासाठी, विवाहाची बोलणी करण्यासाठी शुभफले देणारे राहणार आहे. विवाहासाठी बोलणी मेष राशीच्या व्यक्ती या महिन्यामध्ये पितृपक्ष सोडून करू शकतात. त्याचप्रमाणे शुक्रग्रह सुद्धा मेष राशीच्या व्यक्तींच्या या महिन्यामध्ये चतुर्थ स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात कर्क राशीतून दिनांक 14 सप्टेंबर 2025 पर्यंत चतुर्थ स्थानातून भ्रमण करणार आहे. हे चतुर्थ स्थानातील शुक्राचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना प्रॉपर्टी, घर इत्यादीचे चांगले सौख्य निर्माण करणारे राहणार आहे. तसेच गृहसौख्य चांगले निर्माण करणारे हे चतुर्थस्थानातील शुक्राचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 14 सप्टेंबर 2025 नंतर हा शुक्रग्रह मेष राशीच्या व्यक्तींच्या पंचम स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हा पंचम स्थानातील शुक्रग्रह सुद्धा मेष राशीच्या व्यक्तींना वैवाहिक सौख्य चांगल्या प्रकारे निर्माण करणारा राहणार. अर्थात वैवाहिक जोडीदाराकडून चांगले सौख्य निर्माण करणारा हा पंचमस्थ शुक्रग्रह मेष राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात सप्तमेश शुक्राचे पंचम स्थानातील भ्रमण दिनांक 15 सप्टेंबर 2025 नंतरचे शुक्राचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना प्रेमविवाहाच्या दृष्टीने शुभफले देणारे राहणार आहे. अर्थात या संपूर्ण महिन्याचा विचार करता मेष राशीच्या व्यक्तींना या महिन्याचा पहिला पंधरावडा अर्थात पूर्वार्ध या महिन्याचा थोड्याफार प्रमाणात शुभफले देणारा राहणार आहे व या महिन्याचा उत्तरार्ध मेष राशीच्या व्यक्तींना अत्यधिक शुभफले देणारा राहणार आहे. या सप्टेंबर 2025 या महिन्यामध्ये मेष राशीच्या व्यक्तींनी दिनांक 1, 8, 9, 17, 18 तसेच 26, 27, 28 सप्टेंबर 2025 या दिवशी मेष राशीच्या व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे वरील दिवस मेष राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात या दिवशी मेष राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे वरील दिवस सोडून इतर सर्व दिवस मेष राशीच्या व्यक्तींना या सप्टेंबर 2025 मध्ये शुभफले देणारे राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.